संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या निवडणूक प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष बाजीराव खेमनर, तर व्यासपीठावर अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पटोले, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा सक्षणा सलगर, बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, मीराताई शेटे, अजय फटांगरे, इंद्रजित खेमनर, अशोक हजारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी नाना पटोले म्हणाले की या भाजप सरकारने 5 वर्षात सर्वसामान्य शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचे काम केलंय. त्यामुळे या सरकारला पाईपलाईनमध्ये गाडण्याचे काम आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर संघाची भूमिका ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान संपवण्याची आहे. नोटाबंदी केली त्यावेळी 2000 रुपयांच्या नोटा या विदेशात तयार करण्याचे काम यांनी केलंय. आपले विरोधी देश पाकिस्तान आणि चायना यांना मोदी हेच पंतप्रधान व्हावे असे वाटतंय, अशी टीका पटोले यांनी भाजपा सरकारवर केली आहे.
तर पुढचा काळ ते तो आता बाळासाहेब सांगत होते की मतदानही आपलं राहणार नाही, पण पुढचा काळ आम्ही गुलामीमध्ये जाऊ. आर्थिक गुलामी या देशामध्ये निर्माण करण्याचा प्लॅन या लोकांनी केला. हे नोटबंदी केल्यानंतर यांनी सांगितलं की आतंकवाद कमी होईल, नक्षलवाद कमी होईल. जेवढे या देशामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की युद्ध आपल्या देशावर अनेकदा झाले, पाकिस्तानचं झालं, चायनाचं झालं, जेवढे सैन्य आपल्या देशातले मारले गेले नसतील तेवढे सैन्य या 5 वर्षात नरेंद्र मोदीच्या पॉलिसीमध्ये आपल्या मारले गेले. मग आतंकवादात, नक्षलवादात यांनी सांगितलं की नोटबंदीनं काळा पैसा येईल, ते 15 लाख रुपये तर आपण गमतीनं आता ते म्हणतात जुमला आहे, पण मी तुम्हाला सांगतो यांनी सांगितलं की आतंकवाद नक्षलवाद कमी होईल. ज्या दिवशी 2000चा नोट तुमच्याजवळ नसेल आला, आतंकवाद्याजवळ पोचला. कारण की हे 2000चे नोट आपल्या देशात तयार नाही केले, 2000चे नोट विदेशात तयार केले, चायनामध्ये तयार केले. आणि चायना हा आमचा परंपरागत दुश्मन राहिला, पण चायनाच्या प्रधानमंत्र्याबरोबर चहा प्यायला नरेंद्र मोदी केव्हाही जाऊ शकतो, बिर्याणी खायसाठी पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याकडे कधीही जाऊ शकतो. जे लोक आमच्या देशाच्या सैन्याला शहीद करतात, आमच्या देशाच्या सैन्याला मारतात, त्या पाकिस्तान आणि चायनाशी दोस्ती. आणि मी तुम्हाला सांगतो, ते सांगतात की ज्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशाचा प्रधानमंत्री बनेल नाही तर पाकिस्तान फटाके फोडेल असं हे सांगतात. हे चुकीचं आहे. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की ज्या दिवशी समजा नरेंद्र मोदी निवडून आला तर ते तिथं फटाके फोडतील, कारण की पाकिस्तानला आणि चायनाला हा नरेंद्र मोदीच देशाचा प्रधानमंत्री पाहिजे, कारण की ते आपल्या देशाला आपल्याकडे कब्जा करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू झालेला आहे. पण काँग्रेसच्या नीतीमुळे आज आपला देश एवढे वर्ष स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये आहे ते फक्त काँग्रेस विचारामुळे आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये वेळ कमी असल्यामुळे, जसं मगाशी आमच्या ताईंनी सांगितलं हेमंत करकरे यांचा इश्यू, आता हा फडणवीस सांगतो की आतंकवाद्याचं समर्थन करणाऱ्याला मतदान करू नका, त्यांची जमानत जप्त करा. आता मग हेमंत करकरेचं जे शहीद झाले, ज्या साध्वीला या लोकांनी तिकीट दिली भोपाळमधून, ती साध्वी म्हणते की माझ्या शापानं तो मेला. म्हणजे आता कोण आतंकवाद्याचं समर्थन कोण करताय? आतंकवाद्याचं समर्थन कोण करताय? फडणवीस करताय, म्हणजे बीजेपी करताय, शिवसेना करताय. म्हणजे आता तो फडणवीस सांगतो की काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून.
माजी मंत्री थोरात म्हणाले की आता काँग्रेस राष्ट्रवादीची लाट आली आहे. लोकांना भाजप शिवसेना मान्य नाही, हे जातीवादी पक्ष आहेत, तर RSS वाले चातुर्वर्ण आणायला निघालेत. आपल्याला हे सरकार बदलण्याचे काम करायचे आहे. मात्र विरोधी पक्षनेते तर काँग्रेसलाच ताकद दाखवण्याची भाषा करत असल्याची टीका यावेळी थोरात यांनी विखे यांचं नाव न घेता केली आहे.
कोणत्याही परिस्थितीत त्यांना मतदान देऊन आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आम्ही सर्व एकत्र आलोय. एक वातावरण तुम्हाला बदललेलं दिसतंय आणि बदलल्याचं उदाहरण नाना भाऊंना सांगेन मी की सगळा महाराष्ट्र सध्या तुमचं उदाहरण देतो. ते म्हणतात कशावर बदललं? अरे गडकरीची हवा जिथं टाईट झाली तिथं सगळ्या महाराष्ट्रात बाकीचे तर आउटच झाले असं समजायला हरकत नाही. सगळेजण सांगायला लागले. आणि हे खरं आहे, लाट आली, लोकांना मान्य नाही मोदी बीजेपी हे जातीवादी धर्मांध पद्धतीनं माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी ही मंडळी यांना लोकांना मान्य नाही. हे जे RSS आहे की जे धर्मांध पद्धतीनं चातुर्वर्ण पुन्हा आणायला निघालेत. चातुर्वर्ण याचा अर्थ असा की पुन्हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चातुर्वर्णाला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा मान्य नव्हता. या चातुर्वर्णवाल्यांना शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा मान्य नव्हता. जर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मान्य नव्हता तर तुमचा आमचा काय प्रश्न आहे? प्रयत्न आहेत आपल्या सगळ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये एक पुन्हा एकदा एक चैतन्य निर्माण करायचंय काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या माध्यमातून. केंद्रामध्ये आपली सत्ता आली पाहिजे, काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या विचाराची सत्ता आली पाहिजे. पुन्हा एकदा राहुलजी गांधी असतील, सोनिया गांधी असतील, शरद पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून आपल्याला विकासाची वाटचाल करायची आणि राज्याच्या पातळीवर सुद्धा हे फडणवीस आणि हे सगळं कंपू आपल्याला बदलून टाकायचं आहे. याकरता आपल्या सगळ्यांना काम करायचं आणि म्हणून या 29 तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करा. मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे याची सगळ्यांनी काळजी घ्या. गरीबा घरचं कार्य हेही लक्षात ठेवा.
पण गडी मोठा नशिबाने. किती एकंदर किती उमेदवार आहे? 22 आहेत. माझ्या ते जास्त 28 का काय मी ऐकले, ते काय असतील ते असतील, पण एवढे असताना एक नंबरला गडी आपला आहे. आपण सगळ्यांनी चांगलं वातावरण निर्माण करा, भेटा लोकांना, समजून सांगा, मताला काढा आणि चांगलं मतदान हे झालं पाहिजे. काँग्रेस पक्षाला पंजाब झालं पाहिजे, एक नंबरला झालं पाहिजे. मला असं वाटतंय की आपण लढाई सगळ्या जिल्ह्यात केली, बाकी ठिकाणी केली, तिकडं सुद्धा मतदान जोरात झालं असं म्हणतात बरं का आपल्याला काँग्रेस राष्ट्रवादीला. तिकडं सुद्धा जोरात कार्यक्रम झालेला आहे, जी लढाई आपण करीत होतो ती. आता ते ताकद दाखवायला इकडे येणारे म्हणतात. ताकद म्हणजे काँग्रेसच आपले विरोधी पक्ष नेते, काँग्रेसचेच पद आणि ताकद काँग्रेसलाच दाखवतात, तर काहीची काळजी मला वाटली. पण आपण सगळे समजदार आहे, जे व्हायचं ते काँग्रेस पक्ष व्यवस्थित निर्णय त्यामध्ये घेईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपल्याला पुन्हा एकदा आपल्या चांगल्या पद्धतीनं उमेदवार विजयी करण्याकरता आपण सगळ्यांनी उरले चार पण करावं व काँग्रेसचे आपले उमेदवार, आपल्या आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना विजयी करावं असं आवाहन करतो.
सक्षणा सलगर म्हणाल्या की भाजप सेनेचे सरकार म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था या सरकारची झाली आहे. देशभरात 15,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, त्याचे सरकारला काहीच देणे घेणे नाही. मोदी आणि शहांची जोडी म्हणजे शोले पिक्चरमधील गब्बर आणि सांबाची जोडी आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे.
निष्ठ असणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहा. आणि आदरणीय गडकरी साहेब, नितीन गडकरी साहेब म्हणलेले आहेत, ज्यांनी जातीचं नाव काढलं त्याला ठोकूनच काढतो. मी गडकरी साहेबांना विनंती करू इच्छिते, मोदी साहेब परवालाच म्हणले मी मागासवर्गीय आहे, मला काँग्रेस अशी करायली. आता तुम्ही ठरवा चौक कोणता आणि कुठं मारायचं, विचारायचं मला. कारण गडकरी साहेब म्हणले होते, पत्रकारांना माहिती आहे की जातीचं नाव काढलं की मी ठोकून काढणार. काढा मग, सुरुवात करा गडकरी साहेब, हम तुम्हारे साथ है. काढलं तुमच्या मेन माणसाने नाव काढलं, तिथून सुरुवात करा. जबाबदारीने बोलते, उगाच कुणीतरी स्क्रिप्ट दिली म्हणून बोलणारी मुलगी मी नाही. काय नाही तुमच्याकडे अजेंडा, काय नाहीच काय बोलायला. 56 इंच की छाती, सर्जिकल स्ट्राईक किया. कशाला 56 इंच की छाती? काय 56 इंच छाती? कधी बॉक्सिंग केली नाही, कधी कुस्ती खेळली नाही, कशाने झाली 56 इंची छाती? लोकांना मिठ्या मारू मारू, मिठ्या मारू मारू झाली त्या परदेशात जाऊन, सारखं परदेशवारी. आज कुठं USA, आज कुठं अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान. काय केलं? गावभर फिरून आले. हे म्हणजे असं झालंय, दिवसा बाहेर आणि दिव्यानं दळण करी, दिवसा बाहेर आणि दिव्यानं दळण, आमच्याकडे म्हणतात तसं. आणि यांचं सरकार म्हणजे भाजप सेना सरकार.
कुत्रं खा, आंधळं दळतं, कुत्रं पीठ खातं, दोघाचा दोघाला मेळ नाही. शेतकऱ्यांच्या गोष्ट, आम्ही शेतकरी मित्र आहे. कसले तुम्ही शेतकरी मंत्री आहे? तुम्हाला माहिती आहे का भुईमुगाची शेंग कशी असती, तुरीची शेंग कशी असती आणि शेवग्याची शेंग कशी असती? अहो यांचं म्हणजे असं आहे, टांग टिंग टिंग आता टांग टिंग टिंग आणि शेवग्याच्या झाडाला तुरीच्या शेंगा. आणि यांना काय शेती देऊ? शेती काय येते यांना? शेती पवार साहेबांना विचारा, ज्यांनी गारपीट सुद्धा अनुदान दिलेलं आहे. शेती पवार साहेबांना विचारा, ज्यांना कळतं की शेतकऱ्यांचं दुःख काय आहे. परवाला मागच्या आठवड्यामध्ये ते उस्मानाबादला आले होते. एवढ्या रात्री पाऊस चालू असताना ढवळे नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. हे पवार साहेब वय वर्ष 80, वय वर्ष 80 असणारा गृहस्थ, 80 वर्षाचा माणूस त्यांच्या घरी जाऊन आला. पावसात विजा कडकडत होत्या, लाईट नव्हती. पेपर काढा त्या दिवशीचा, तुम्हाला खरं सांगते मी, ऑन रेकॉर्ड सांगते, एक शब्द माझा खोटा नाही, मी खरं बोलतेय, लबाड बोलणारी सक्षणा सलगर नाही. गेले साहेब, त्याला विचारलं काय बाबा कशामुळे झालंय? बँकेचं कर्ज होतं. बँकेचं कर्ज गरिबांना बुडवलं की त्यांना आत्महत्या करायची. आणि तो नीरव मोदी तुमच्या तोंडासमोर निघून जातो, तुमच्या डोळ्यात काय माती गेली होती का भाजप सेनेच्या? मोदीला सुटका, नीरव मोदीला सुटका, सगळ्यांना सुटका, गरिबांना सुटका नाही. त्यांच्या कड्या वाजवू वाजवू कर्ज वसूल करतेत, माणसं पाठवतेत. आत्महत्याच करा तुम्ही. हिशोब द्या 13,000 लोकांच्या आत्महत्याचा की त्या विधवांनी काय करायचंय. 2015 साहेब म्हणतायत 15,000, सॉरी सर, बरोबर आहे, 15,000 आहे. 15,000 शेतकरी आत्महत्या यांच्या काळात झाल्या. 302 कोणावर नोंदवायचा आहे सांगा काकू तुम्ही, कोणावर नोंदवायचा 302? त्या बायकांनी काय करायचं? कुठे आहे कर्जमाफी? त्या बिचारीच्या डोळ्यातले अश्रू कोणी पुसायचे? काय ह्यांच्याकडे कार्यक्रम नाही, एक कलमी कार्यक्रम. मोदी शहाची जोडी कम्प्लिटली. ह्या जोडीला म्हणजे ना शोलेचे सांबर आणि तुम्हाला सांगते ते सांबा आणि गब्बर आहे. त्या गब्बर सांबाला ना ठाकूरचं आपलं ह्यांच्यासारखं थोरात साहेबांसारखा ठाकूर लागतो, नाना पटोले साहेबांसारखा ठाकूर लागतो. चले जाओ म्हणणारा. मगाशी म्हणले तुम्ही, मगाशी म्हणलेले आहेत ते कार काका की हिंद केसरी आणि विदर्भरत्न. खरंच मानलं सर तुम्हाला, तुम्ही देशातले पहिले MP आहात, भाजपाचा पहिला खासदार आहेत साहेब, ज्यांनी स्वाभिमानानं हे शेतकरी विरोधी सरकार आहे म्हणून त्यांच्या तोंडावर राजीनामा फेकला. असा माणूस पाहिजे, सत्तेसाठी लाचारी नाही. Welcome आहे.
प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.